तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. 5 लाख टन कांदा नाफेडच्या गोदामात, महागाई रोखण्यासाठी विक्री करण्याची मागणी. हिरडा उत्पादकांना नुकसान भरपाई मिळावी, किसान सभेची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, रक्कम रोख द्यावी. PM आवास योजनेला मुदतवाढ, आता फ्रीज व बाईक असलेल्या लोकांनाही योजनेचा लाभ. कवडीमोल भावात मोसंबीची विक्री, फळगळतीमुळे मोसंबी उत्पादक शेतकरी त्रस्त, मार्गदर्शनाची गरज. अवकाळी पावसाचा 9420 शेतकऱ्यांना बसला होता तडाखा, 10 कोटी 39 लाख निधीची तरतूद, सर्वाधिक बाधित क्षेत्र तुमसरात. जनगणनेवेळी जातनिहाय जनगणना, केंद्र सरकारच्या हालचाली, डाटा गोळा करण्याच्या सचिवांना सूचना. 88,000 शेतकऱ्यांना मिळणार अनुदान, सोयाबीन कापसाच्या नुकसान भरपाईपोटी मोबदला देण्याचा निर्णय. पावसाचे अलर्ट, हवामान खात्याचा अंदाज किती खरा व किती खोटा, इशारा मुसळधार पावसाचा, मात्र इकडे केवळ ढगाळ वातावरण. प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्यासाठी 1,500 शेतकऱ्यांची शोधाशोध सुरू, गट सचिव गावोगावी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. केंद्र सरकार कांदा दर पाडण्याच्या तयारीत, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार. शेतकऱ्यांच्या रेशनवर डल्ला मारणाऱ्यांना बसणार चाप, लाभार्थ्यांची अडचण, धान्याऐवजी मिळणार रक्कम. शेतकरी हे लाडका, बुलढाणा जिल्ह्यात 3.45 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 जमा. नमोचा चौथा हप्ता, eKYC व आधार लिंक केलेल्या शेतकऱ्यांनाच लाभ. सोलापूरचा कांदा अद्याप रानात, पुण्याच्या जुन्या मालालाच भाव, बाजार समितीतील दर पोहोचला 5,000वर, 192 ट्रक आवक, नवीन कांदा येईपर्यंत दर स्थिर राहणार. प्रत्येक गावात आहे योजना दूत, महिन्याला 10,000 रुपये मानधन, राज्य शासनाची योजना, रोजगाराची तरुणांना संधी, प्रत्येक ग्रामपंचायतीला असेल एक योजना दूत. मनोज जरांगे करणार शेतकरी कर्जमाफीसाठी राज्यव्यापी आंदोलन, आरक्षण व कर्जमाफीच्या मागणीसाठी मतदारसंघनिहाय बैठका घेणार. केळी बागांवर करपा रोगामुळे शेतकरी चिंताग्रस्त, जयनगर परिसर, उपाययोजना करूनही उपयोग शून्य, सततच्या पावसाचा परिणाम. कांद्याने शेतकरी यंदा मालामाल, दर 5,000वर जाणार, बाजार समित्यात आवक निम्म्यावर.
महाआघाडी 150 ते 160, महायुती 120 ते 130. इंडिया टुडेच्या पाहणीत महाराष्ट्रात सत्तापालट. मूग उडीद उत्पादक शेतकऱ्यांना लाखोचा फटका. शिरोळ तालुका जादा पाण्यामुळे फुलकळीनंतरची प्रक्रियाच थांबली, चिंता वाढली. दौंड पुरंदरला पावसाचा जोरदार तडाखा, शेतात साचले पाणी, ओढ्यांना पुराचे स्वरूप. डुप्लिकेट लायसन्ससाठी आता 658 रुपये. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने वाढवले शुल्क. कांदा निर्यात धोरणाच्या धरसोड वृत्तीमुळे कांदा उत्पादक देशोधडीला. कृषीप्रधान देशाच्या आर्थिक कणा असलेल्या शेती उद्योग आता केंद्राच्या निर्यात धोरणाच्या धरसोड वृत्तीमुळे डबघाईला आला आहे. ज्येष्ठांच्या मोफत प्रवास योजनेत एसटीने गंडवले सरकारला. कंडक्टरच्या निलंबनाने घोटाळ्याला वाचा फुटली. जादा तिकिटे पंच करून प्रतिपूर्तीची रक्कम वाढवली. विभाग नफ्यात अन महामंडळही मालामाल. लाडकी बहीण योजनेचे चुकलेले अर्ज पुन्हा भरा, जिल्हा प्रशासनाचे महिलांना आवाहन. पशुपालकांना दूध अनुदानाचीच प्रतीक्षाच. पुरंदरमधील दूध उत्पादकांकडून नाराजीचा सूर. घोषणा कागदावरच राहणार की काय? तुरीच्या दरात चढ उतार सुरू, शेतकरी चिंतेत, बाजारात आवकही घटली. तालुक्यात 6100 हेक्टरवर पेरणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.